नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या आठ जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची माहिती आहे, कारण की या, या आठ जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर होण्याची शक्यता आहे. कारण की या आठ जिल्ह्यातील जे काही महसूल मंडळे आहेत त्या सर्व महसूल मंडळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली होती. तर शेतकरी मित्रांनो, आपण या आठ जिल्ह्याची संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की या आठ जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे काही आपत्ती व्यवस्थापन असते, कारण की नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही नुकसान झालेलं आहे ते नुकसानाचे पंचनामे करण्याचे आदेश या सर्व जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून देण्यात आले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता हे आठ जिल्हे कोणते आहेत जे की त्या जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर होण्याची शक्यता आहे. याचबरोबर तुम्हाला जर पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा जर मिळवायचा असेल त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार याच्या संदर्भात म्हणजेच खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासंदर्भात आपण आठ जिल्ह्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, या आठ जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये मागील दोन दिवसापासून अतिवृष्टीमुळे नुकसान झालं आणि अतिवृष्टीमुळे नुकसान झाल्यामुळे नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचे पंचनामे करून त्यांना तात्काळ मदत करावी अशा पद्धतीने आदेश जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून नैसर्गिक आपत्तीमुळे म्हणजे या पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश जिल्हाधिकारी हिंगोली यांच्या माध्यमातून देण्यात आले आहेत. ज्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली तालुका, वसमत तालुका, औंढा नागनाथ तालुका, याचबरोबर कळमनुरी तालुका आणि सेनगाव तालुका म्हणजे हिंगोली जिल्ह्यातील पाच तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांचे जे काही तलाठी असतील, ग्रामसेवक असतील किंवा तालुका स्तरावर जे काही संपूर्ण समिती असेल ही समिती गठीत करून हिंगोली जिल्ह्यातील संपूर्ण पाचही तालुक्यातील शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीचे पंचनामे करून त्या शेतकऱ्यांना तात्काळ मदत करण्याचे आदेश जिल्हाधिकारी हिंगोली यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये जर आपण जर बघितलं तर हिंगोली जिल्ह्यातील एकूण एकोणतीस महसूल मंडळे आहेत आणि हिंगोली जिल्ह्यातील एकूण एकोणतीस महसूल मंडळापैकी पंधरा महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना लवकरच जिल्हाधिकारी हिंगोली यांच्या माध्यमातून निघू शकते. त्यामुळे आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लवकरात लवकर आपले लवकरात लवकर तुम्ही जर खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याचे जर क्लेम केलेले नसतील तर तर तुम्ही क्लेम करून घेणे अत्यंत बंधनकारक आहे, कारण की तुम्ही जर क्लेम केलेला नसेल तर तुम्हाला पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा भेटणार नाही. त्यामुळे तुम्ही क्लेम करून घ्या. हिंगोली जिल्ह्यातील पंधरा महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. मित्रांनो, याचबरोबर पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकूण अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळापैकी जवळपास सत्तेचाळीस महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जे काही सत्तेचाळीस महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे त्या सर्व सत्तेचाळीस महसूल मंडळातील शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर आपला क्लेम करून घ्या, कारण की कोणत्याही क्षणी छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासाठी निर्गमित केली जाऊ शकते. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे त्या सर्व शेतकऱ्यांनी आपला क्लेम करून घेणे बंधनकारक आहे, कारण की क्लेम केल्याशिवाय तुम्हाला पीक विमा भेटणार नाही. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सत्तेचाळीस महसूल मंडळातील जे काही शेतकऱ्यांच्या नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेलं आहे त्यांचे संपूर्ण आदेश दिलेले आहेत की शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे करून घ्यावे, ज्याच्यामध्ये तालुकास्तरीय समिती गठीत करून त्याच्यामध्ये तलाठी असेल, ग्रामसेवक असेल आणि तात्काळ शेतकऱ्यांचे तातडीने पंचनामे करण्याचे आदेश सुद्धा देण्यात आलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील सुद्धा शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. जालना जिल्ह्यातील एकूण जवळपास बेचाळीस महसूल मंडळापैकी एकोणतीस महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, अतिवृष्टीची नोंद झालेली आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना कोणत्याही क्षणी जिल्हाधिकारी जालना यांच्या माध्यमातून निर्गमित केली जाऊ शकते. त्यामुळे जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा क्लेम अद्यापपर्यंत जर केलेला नसेल तर तुम्हाला क्लेम करायचा आहे, ज्याच्यामध्ये सोयाबीनचा क्लेम करू शकता, कापसाचा क्लेम करू शकता किंवा संपूर्ण उडीद असेल, मूग असेल, ज्या काही पिकांचं नुकसान झालेलं आहे या सर्व पिकाचा क्लेम तुम्ही करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला क्रॉप इन्शुरन्स ॲप डाउनलोड करून तुम्हाला ते संपूर्ण माहिती भरायची आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे बीड आणि मित्रांनो बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा साठ महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळे बीड जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून सुद्धा कोणत्याही क्षणी पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासाठी निर्गमित केली जाऊ शकते. त्यामुळे बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सुद्धा लवकरात लवकर आपल्या पिकाचा क्लेम करून घेणे बंधनकारक आहे. आणि बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्या शेतकऱ्यांच्या नैसर्गिक आपत्तीमुळे या पावसामुळे अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे त्यांचे तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश जिल्ह्यामध्ये देण्यात आलेले आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटू शकते, मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपले क्लेम करून घेणे बंधनकारक आहे. तर शेतकरी मित्रांनो पुढचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील एकूण साठ महसूल मंडळापैकी एकतीस महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, ज्यामध्ये मित्रांनो लातूर तालुक्यातील शेतकरी बांधवांना जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाले त्यांचे पंचनामे करण्याचे आदेश दिलेत. त्यामुळे जिल्हाधिकारी लातूर यांच्या माध्यमातून कोणत्याही क्षणी खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित केली जाऊ शकते, कारण की लातूर जिल्ह्यातील एकतीस महसूल मंडळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीमुळे शेती शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निघू शकते. त्यामुळे लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपले क्लेम करून घेणे बंधनकारक आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे परभणी आणि मित्रांनो परभणी जिल्ह्यातील पन्नास महसूल मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद झालेली आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांनी शेतकऱ्यां शेतकऱ्यांनी जे काय आपले क्लेम करून घेणे बंधनकारक आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे किंवा अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे तालुकास्तरीय समिती गठीत करून ज्यामध्ये तलाठी असतील, ग्रामसेवक असेल, संपूर्ण सर्वांनी पंचनामे लवकरात लवकर करून तातडीने पंचनामे जिल्हाधिकारी यांच्याकडे पोहोचवावेत अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पुढचा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील एकूण नव्वद सॉरी त्र्याण्णव महसूल मंडळापैकी बेचाळीस महसूल मंडळामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नोंद झालेली आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा कोणत्याही क्षणी पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना जिल्हाधिकारी लातूर जिल्हाधिकारी नांदेड यांच्या माध्यमातून निर्गमित केली जाऊ शकते. आणि नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्या ज्या भागामध्ये अतिवृष्टी झालेली त्यामुळे नैसर्गिक आपत्तीमुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं त्याचे पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आलेले, त्यामुळे तालुकास्तरीय समिती गठीत गठीत करून त्यांचे पंचनामे करावेत अशी माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील जवळपास दहा महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी धाराशिव यांच्या माध्यमातून सुद्धा नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा कोणत्याही क्षणी पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित केली जाऊ शकते. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सुद्धा जे काही तुमचं जर नुकसान नुकसान झालेलं असेल तर तुम्हाला क्लेम करणे बंधनकारक आहे. आता क्लेम कसा करायचा तुम्हाला सर्वप्रथम सांगणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला क्रॉप इन्शुरन्स या नावाचा ॲप घ्यायचा आहे प्ले स्टोअरहून आणि त्यानंतर ते ओपन करून तुमचा अगोदर मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यावर ओ टी पी येईल, ओ टी पी भरायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सी एस सी सोर्स निवडायचा आहे. त्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन नंबर म्हणजे पावतीवर जे काही नंबर आहे ते द्यायचा आहे. याचबरोबर तुम्हाला कोणत्या तारखेला नुकसान झालेलं आहे म्हणजे बहात्तर तासाच्या आतली तारीख टाकायची आहे. याचबरोबर तुम्हाला एक्सेस रेनफॉल म्हणजे अतिवृष्टी झाली म्हणून एक्सेस रेनफॉल टाकायचा आहे आणि रिमार्कमध्ये तुम्हाला हेवी रेनफॉल टाकायचा आहे. तुमच्या नुकसानीच्या पिकाचा फोटो घ्यायचा आहे, थोडा दहा सेकंदाचा व्हिडिओ करायचा आहे. त्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला एक डोकेट नंबर येईल, डोकेट नंबर तुम्ही व्यवस्थित त्याचा स्क्रीनशॉट काढून तुम्हाला ठेवायचा आहे किंवा लिहून ठेवू शकता. ते नंबर तुम्हाला खूप महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मराठवाड्यातील जे काही आठ जिल्ह्यातील शेतक आठ जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं होतं त्या नुकसानीची संपूर्ण माहिती आपण किंवा जे काही अपडेट होतं ते घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.